Rakshabandhan special new trending fancy design इथं दाखवलेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने आणि कमीत कमी वेळामध्ये तुम्ही सुद्धा अशी bahi design तयार करू शकता.
नमस्कार मैत्रिणींनो, मी खुशी तुम्हा सर्वांचं स्वागत करते Khushi fashion point. खूप दिवसापासून खूप सारे अशा कमेंट येत होत्या की ताई तू नेहमीच आम्हाला बेसिक गोष्टी सांगत असते, काहीतरी फॅन्सी डिझायनरही दाखवत जा, म्हणजे ब्लाऊजच्या डिझाईन म्हणा किंवा बाहीच्या डिझाईन म्हणा. म्हणून मी आज बाहीची डिझाईनचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. अगदी सोप्यात सोप्या पद्धतीने त्याची पद्धत सांगितलेली आहे. शिवाय काय होतं ना, आपल्याकडे जर एकाच कलरचा जर ब्लाऊज असला तर मग आपल्याला समजत नाही की बाहीला कशी डिझाईन घ्यावी, कारण कॉन्ट्रास्ट असलं की पटकन लक्षात येतं की दोन कलर असले की आपण त्यामध्ये कलर बरोबर ॲडजस्ट करून ते एखादी डिझाईन बनवू शकतो. पण ज्या वेळेला तुमच्याकडे एकाच कलरचा ब्लाऊज आहे आणि तुमचं जर का लक्षात येत नाही की याला बाहीला डिझाईन कशी बनवायची, तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला तर लाईक करा, लाईक करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
त्यासाठी बघा इथे ही बेसिक बाहीची आपण जशी कटिंग करतो ना सेम त्या पद्धतीने कटिंग करून घेतली. लांबी घेतलेली आहे नऊ इंच आणि रुंदी आलेली आहे इथं पावणे सात, त्यापुढे दीड इंचाची शिलाई मार्जिन आणि दंडघेर आहे साडेपाच आणि त्यापुढे दीड इंचाची शिलाई मार्जिन आणि तीन इंचावर इथं बाहीचा शेप देऊन म्हणजे कॅप हाईट तीन इंच घेऊन इथं बाहीचा कटिंग करून घेतलेला आहे. अगदी बेसिक कटिंग करतो ना सेम त्या पद्धतीने. बाहीची लांबी नऊ इंच आहे, त्यामुळे जो मेन फॅब्रिक आहे ना त्याची लांबीसुद्धा आपल्याला नऊ इंचच घ्यायची आहे. तिची रुंदी होती आठ इंच, तर त्याच्यात दुप्पट हे इथं आपल्याला कापड घ्यायचं आहे आणि ते डबल फोल्डेड आहे. लांबी मात्र नऊच इंच घेतलेली आहे आणि जो मध्य आहे ना त्या मध्यावर असं अशा पद्धतीने एक मार्किंग करून घ्यायचं. त्यानंतर तीन इंचावर पहिलं मार्किंग, दुसरं तीन इंचावर आणि पुन्हा तीन इंचावर, म्हणजे तीन तीन इंचावर मार्किंग करून घेतलं खालच्या बाजूला आणि वरच्या बाजूला सुद्धा. त्यानंतर त्यांना असे हे नॉचेस देऊन दिले. कट्स लावणे कंपल्सरी आहे, म्हणजे त्यामुळे आपल्याला पटकन ओळखता येतं, ते तुम्हाला पुढे समजेलच. त्यानंतर हे कापड मी सेपरेट करून घेतलं आणि जो मध्य आहे ना त्यावर मार्किंग केलं. हे जे पहिलं मार्किंग झालेलं आहे ना त्यावर बरोबर अशा पद्धतीने चून घ्यायची, प्लीट्स घ्यायची आणि ती बरोबर एकमेकांजवळ अशा पद्धतीने ठेवायच्या आहेत, जे आपण मध्याचं मार्किंग केलेलं होतं ना त्यावर. आणि खालच्या बाजूने इथं शिलाई देऊन द्यायची आहे, जसं मी व्हिडिओत दाखवलं आहे त्याप्रमाणे. वरच्या बाजूला सुद्धा पिन लावून ते पॅक करून घेतलं. त्यानंतर बघा वरच्या बाजूने आपल्याला तीन इंचावर एक मार्किंग करायचं आहे आणि तिथे शिलाई करून घ्यायची.
हे बघा, अशा पद्धतीने शिलाई अगदी एक टाक्याचीच करायची आहे, खूप जास्त नाही. इथं तुम्हाला दिसत असेल कदाचित. हे बघा, अशा पद्धतीने मी इथं फक्त दोन टाके शिलाई दिलेली आहे. त्यानंतर दुसरं मार्किंग आहे ना, ते बरोबर त्या पहिलेच्याच प्लीट्सवर आपल्याला ठेवायचं आहे आणि खालच्या बाजूने मी काय केलं, पिन लावून घेतली आणि दुसऱ्या बाजूची सुद्धा दुसरी प्लीट्स घेतली आणि ती बरोबर त्या पहिल्या प्लीट्सवरच ठेवायची आहे. गॅप तयार व्हायला नको, एकमेकांवरच त्या ठेवायच्या आहेत. आणि त्यानंतर वरच्या बाजूने सुद्धा ते सिक्युअर करून घेऊया पिन वगैरे लावून. अशा पद्धतीने हे झाल्यानंतर आता प सहा इंचावर मार्किंग करायचं आहे. पहिलं मार्किंग आपलं तीन इंचावर होतं, तर आता सहा इंचावर इथं मार्किंग करायचं आणि इथं अगदी दोन टाक्याचीच शिलाई द्यायची आहे, म्हणजे जेणेकरून दोनही शिलाई त्या व्यवस्थित दबल्या गेल्या पाहिजे. हे बघा, अशा पद्धतीने ही मार्किंग करून झाली, म्हणजे शिलाई करून झाली. त्यानंतर पिन काढून घेतल्या आणि बघा त्याआधी आपल्याला इथं खालच्या बाजूला शिलाई करायचं होतं, मी तुम्हाला सांगायला विसरली. आधी शिलाई करायची आणि मग त्यानंतर वरच्या बाजूने आपण मार्किंग केलं तरीसुद्धा चालतं. त्यानंतर जी तिसरी प्लीट्सचं मार्किंग केलेलं होतं ना आपण, ती घे म्हणजे ते अशा पद्धतीने बरोबर एकमेकांवर ठेवून घ्यायच्या आणि सर्वप्रथम आपण काय करायचं, आधी इथं शिलाई मारून घ्यायची अशा पद्धतीने आणि ह्या पिना इथं काढून घेऊया. आता बघा, इथं आपल्या तीन प्लेट्स घेऊन झालेल्या आहेत. तर काय करायचं, जी पहिली प्लेट्स घेतली होती ना ती आता उलट दिशेला आपण पलटवायची. हे बघा, जसं मी व्हिडिओ दाखवते ना त्याप्रमाणे, म्हणजे जेणेकरून तिथं काय होते, एक डिझाईन तयार होते. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला उलट दिशेला मी त्या पलटी करून घेतल्या आणि तिथं लगेचच पिन लावत गेलेली आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूचं सुद्धा आपल्याला करायचं आहे. पहिली प्लीट्सला पिन लावून झाली, त्यानंतर आता ही जी दुसरी प्लीट्स आहे तिला पण पिन लावून घेतली आणि ही तिसरी प्लीट्स आहे ना त्याला सुद्धा आता आपल्याला अशी पिन लावून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपलं हे झालेलं आहे, म्हणजे छान डिझाईन तयार झाली ही चुन्यांची. अगदी सोपी पद्धत आहे. त्यानंतर बघा काय करायचं आहे आपल्याला, वरच्या बाजूने शिलाई करून आपण ते सिक्युअर करून घेऊ. म्हणजे आपले आपण ज्या पिना लावलेल्या आहेत ना त्या काढून घेतल्या ना तरीसुद्धा चालतील. अगदी काठाने शिलाई द्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने ही शिलाई करून झाली. त्यानंतर आपल्याला इथं फ्रिल तयार करायची आहे. त्यासाठी मी तीन इंच रुंदीचं कापड घेतलेलं आहे, ते डबल फोल्ड करून घ्यायचं आणि त्याला एक शिलाई देऊन द्यायची आणि त्यानंतरच फ्रिल शिलाई करायची. त्यामुळे काय होतं, फ्रिल शिवणं सोपं जातं आणि फिनिशिंगसुद्धा येत असते. दीड इंच एवढं अंतर पुढच्या बाजूला मी सोडून दिलं आणि त्यानंतर इथं फ्रिल म्हणजे चुन्या चुन्या घेत जायच्या आहेत. सर्व चुन्यांमधील अंतर हे सेम आलं पाहिजे, म्हणजे ना त्यामुळे ती छान दिसत असते, फ्रिलसुद्धा व्यवस्थित येत असते. अशा पद्धतीने आपली इथं पूर्णपणे फ्रिल तयार झालेली आहे. हे बघा, ही फ्रिल मी तूर्त बाजूला ठेवते आणि बघा आपण जी अस्तराची बाही कट केली होती ना ती बरोबर तिचा मध्य आणि बाहीचा मध्य बरोबर मॅच करायचा आणि अशा पद्धतीने बाही मी ठेवून घेतलेली आहे ना तशी ठेवायची. त्यानंतर त्याची मार्किंग करून घ्यायची, म्हणजे जशी आहे तशीच्या तशी मार्किंग करायची आणि त्या मार्किंगवरूनच आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ही शिलाई करून झाली. खालच्या बाजूला जे मार्किंग आहे ना ते कापड आपण कट करून घेतलं तरीसुद्धा चालतं आणि वरच्या बाजूला मात्र जे मार्किंग केलेलं आहे ना त्याच्या थोडंसं एक्स्ट्रा अर्धा इंचांनी एक्स्ट्रा घेऊन आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. त्यानंतर बघा फ्रिल अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे खालच्या बाजूला, कारण आपण इथं फ्रिलची डिझाईन करणार आहोत. खालच्या बाजूला बाही, त्याच्यावरती फ्रिल आणि मग त्यावरती ही अस्तराची बाही अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आणि इथं खालच्या बाजूला एक दाब इतपत आपल्याला शिलाई द्यायची आहे. त्यानंतर ही दाब शिलाई देऊन दिली आणि वरच्या पुढच्या बाजूला आता फ्रिल करून घेतली आणि वरच्या बाजूने आता व्यवस्थित एक प्रेस शिलाई देऊन द्यायची आहे. त्यामुळे काय होतं, एकदम छान अशी फिनिशिंग येत असते. त्यानंतर बाही उलट बाजूला केली, मध्याला मध्यबरोबर मॅच आहे का ते मी बघून घेतलं आणि त्यानंतर काठाकाठाने आपल्याला शिलाई देऊन द्यायची आहे. आणि ही शिलाई दिल्यानंतर जेवढं एक्स्ट्राचं कापड आहे ना ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने आपलं इथं कटिंग झालेलं आहे आणि सुंदर अशी ही बाहीची डिझाईनसुद्धा तयार झालेली आहे. हे बघा इथं काय करूया, हे अजून थोडंसं आकर्षक वाटावं म्हणून मी इथं हे शो बटन लावणार आहे. इथं सुई दोऱ्याच्या साहाय्याने आपल्याला हे शो बटन लावायचे आहेत. अशा पद्धतीने ही सुंदर अशी बाहीची डिझाईन तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, त्याचबरोबर चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. अजून जर का तुम्हाला bahi design बघायच्या असतील तर तसं मला कमेंटमध्ये सांगा. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.